नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक्झाम वार्ता या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, टी ई टी तसेच केंद्रप्रमुख परीक्षेच्या तयारीमध्ये बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा विषय निर्णायक भूमिका बजावतो. बऱ्याचदा उमेदवारांना हा विषय नेमका कसा अभ्यासावा, प्रश्न कोणत्या घटकांवर येतात व त्यांची काठिण्य पातळी काय असते याबद्दल शंका असते. तुमची ही शंका दूर करण्यासाठी आज आपण या ठिकाणी टी ई टी परीक्षेमध्ये दोन हजार तेरा ते चोवीस या कालावधीमध्ये विचारल्या गेलेल्या मानसशास्त्राच्या काही अत्यंत महत्त्वाच्या प्रश्नांचे सखोल विश्लेषण करणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण केवळ योग्य उत्तर कोणते आहे ते पाहणार नाहीत, तर तेच उत्तर का बरोबर आहे, बाकीचे पर्याय चुकीचे का आहेत यामागील संकल्पना स्पष्ट करणार आहोत. आपण प्रायोगिक पद्धती, निरीक्षण पद्धती, सृजनशीलतेचे घटक, मानसशास्त्राच्या व्याख्या यांसारख्या हॉट टॉपिक्सवर कसे प्रश्न विचारले गेले आहेत हे पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न आहे, प्रायोगिक पद्धतीविषयी खाली दिलेल्या बाबीतून कोणती बाब योग्य आहे? हा जो प्रश्न आहे तो टी ई टी दोन हजार अठरा सेकंड पेपरमध्ये विचारण्यात आलेला आहे. प्रायोगिक पद्धतीत संशोधकाचे चल आणि प्रायोज्यावर पूर्ण नियंत्रण असणे अत्यावश्यक असते. हेच या पद्धतीचे मुख्य वैशिष्ट्य आहे. त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन तीन, प्रायोजकाने प्रायोज्यावर पूर्ण नियंत्रण ठेवणे अनावश्यक आहे, हे विधान किंवा ही बाब अयोग्य आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे सत्तावन्न मध्ये मूलगामित्व, ओघवतेपणा, लवचिकता, उत्पादकता हे निर्णायकतेचे घटक संशोधन करून पुढीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडले? हा जो प्रश्न आहे तो टी ई टी सेकंड पेपरमध्ये दोन हजार अठराला विचारण्यात आलेला आहे. पहा, तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, गिलफोर्ड. जे पी गिलफोर्ड यांनी सर्जनशीलतेवर संशोधन करून स्ट्रक्चर ऑफ इंटेलेक्ट मॉडेल मांडले. यामध्ये त्यांनी सर्जनशील विचाराचे प्रमुख घटक म्हणून ओघवतेपणा, लवचिकता, मूलगामित्व, उत्पादकता हे स्पष्ट केले. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती निरीक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये आहे? तर पहा, विधान अ आहे, निरीक्षण नैसर्गिक व कृत्रिम परिस्थितीत करता येते. विधान ब आहे, निरीक्षणाच्या नोंदी अनेक प्रकारे करता येतात. विधान क आहे, निरीक्षणासाठी सुधारित साधनांचा वापर करणे शक्य असते. विधान ड आहे, या पद्धतीने मानव व प्राणी यांचा सामाजिक अभ्यास करता येतो.
पहा, हा प्रश्न टीईटी पेपर फर्स्ट मध्ये दोन हजार सोळाला विचारण्यात आलेला आहे आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन चार, अ ब क ड सर्व. निरीक्षण नैसर्गिक किंवा कृत्रिम परिस्थितीत करता येते, आधुनिक साधनांचा वापर करता येतो व या पद्धतीने मानव व प्राणी या दोघांच्याही सामाजिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. ठीक आहे. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणती वर्तन अभ्यासाची पद्धती ही शास्त्रशुद्ध वस्तुनिष्ठ असून काढलेले निष्कर्ष अधिक विश्वसनीय असतात? हा जो प्रश्न आहे तो टीईटी री एक्झाम दोन हजार सोळाला पेपर फर्स्ट मध्ये विचारण्यात आलेला आहे. पहा, तर प्रायोगिक पद्धत ही सर्वात शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते. या ठिकाणी आपलं उत्तर आहे ऑप्शन दोन. ठीक आहे. प्रायोगिक पद्धत ही सर्वात शास्त्रशुद्ध पद्धत मानली जाते कारण यात कारण परिणाम संबंध तपासता येतो, कॉज अँड इफेक्ट. ठीक आहे. यात घटकांवर नियंत्रण ठेवता येत असल्यामुळे यातून मिळालेले निष्कर्ष सर्वाधिक वास्तुनिष्ठ व विश्वसनीय असतात. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खाली मर्यादांपैकी खालील मर्यादांपैकी प्रायोगिक पद्धतीच्या कोणत्या योग्य मर्यादा आहेत? या प्रश्नात प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा विचारल्या आहेत. पहा, विधान अ आहे प्रायोजाचे आंतरिक घटक नियंत्रित असतात. विधान ब आहे ही पद्धत अधिक खर्चिक व वेळखाऊ आहे. विधान क आहे कृत्रिम प्रतिसादाची शक्यता असते व विधान ड आहे प्रायोजक व्यक्ती तज्ज्ञ असणे आवश्यक असते. हा जो प्रश्न आहे तो दोन हजार चौदाला पेपर फर्स्ट मध्ये विचारण्यात आलेला आहे टीईटी ला. ठीक आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पहा ऑप्शन दोन, अ ब क. ठीक आहे, अ ब क, विधान अ ब क हे काय आहेत? प्रायोगिक पद्धतीच्या मर्यादा, that is limitations, limitations आहेत. ठीक आहे. प्रायोगिक पद्धत ही खूप खर्चिक आणि वेळखाऊ असते. तसेच प्रयोगशाळेत कृत्रिम वातावरणात हे प्रयोग होत असल्याने प्रायोज्य नैसर्गिक न वागता कृत्रिम प्रतिसाद देण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न. मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या मानसशास्त्राच्या व्याख्या यानुसार योग्य जोड्या लावा. मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या व्याख्यांच्या योग्य जोड्या लावायच्या आहेत. तर पहा, हा प्रश्न मानसशास्त्रांच्या व्याख्यांच्या ऐतिहासिक क्रमावर आहे. ॲरिस्टॉटलने सुरुवातीला आत्म्याचे शास्त्र म्हटले, ॲरिस्टॉटल. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी अ ची जोडी असणार आहे तीन सोबत, आत्म्याचे शास्त्र. त्याच्यानंतर पहा ब मॅकडुगल. मॅकडुगल यांनी मानवी मनाचे अनुभव मिश्रित वर्णनात्मक शास्त्र असे म्हटलेलं आहे.
त्याच्यानंतर पहा ऑप्शन सॉरी त्याच्यानंतर पहा क विल्यम वुंट. विल्यम वुंट यांनी बोधावस्थेचे शास्त्र असे म्हटलेलं आहे मानसशास्त्राला, म्हणून क ची जोडी एक सोबत असणार. त्याच्यानंतर मॉर्गन किंग व रॉबिन्स यांनी मानव व प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र असे म्हटलेलं आहे मानसशास्त्राला, म्हणून ड ची जोडी दोन सोबत असणार आहे. तर पहा या ठिकाणी आपला ऑप्शन एक हे योग्य उत्तर असणार आहे. अ ची जोडी तीन सोबत, ब ची जोडी चार सोबत, क ची जोडी एक सोबत आणि ड ची जोडी दोन सोबत. ठीक आहे. हा प्रश्न TET दोन हजार चौदाला फर्स्ट पेपरमध्ये विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या डॅडॅश यांनी केली. हा प्रश्न TET पेपर फर्स्ट मध्ये दोन हजार तेराला विचारण्यात आलेला आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, Watson. J B Watson J B Watson यांना वर्तनवादाचे जनक मानले जाते. ठीक आहे, वर्तनवाद कोण आहेत वर्तनवादाचे जनक? तर जे बी वॅटसन यांनीच मानसशास्त्र म्हणजे केवळ मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र अशी वस्तुनिष्ठ व्याख्या केली, ज्यात मन किंवा बोधावस्था या अमूर्त गोष्टींना स्थान नव्हते. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पहा, एखाद्या मोठ्या समूहाचे वर्तन काही प्रसंगात कसे घडले याच्या अंदाजासाठी डॅडॅश पद्धती अत्यंत उपयुक्त असते. हा प्रश्न TET फर्स्ट पेपरमध्ये दोन हजार तेराला विचारण्यात आलेला आहे पहा. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन दोन, सर्वेक्षण पद्धती. जेव्हा मोठ्या समूहाचे वर्तन किंवा त्यांची मते जाणून घ्यायची असतात तेव्हा सर्वेक्षण पद्धती म्हणजे सर्वे मेथड वापरली जाते. प्रश्नावली किंवा मुलाखतीद्वारे कमी वेळात जास्त लोकांकडून माहिती गोळा करण्यासाठी ही पद्धत उपयुक्त ठरते. ठीक आहे, आलं लक्षात. प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित TET संपूर्ण मार्गदर्शक तसेच TET बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, त्याचबरोबर केंद्रप्रमुख या पदाची तयारी करण्यासाठी केंद्रप्रमुख पेपर दोन हे तीनही संदर्भ ग्रंथ महाराष्ट्रातील सर्व प्रमुख पुस्तक सेंटरवरती उपलब्ध आहेत. तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा डिस्काउंट प्राइसमध्ये अवेलेबल आहेत. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही या संदर्भ ग्रंथाच्या अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिसत असलेल्या या नंबरवरती सुद्धा संपर्क करू शकता. त्याच्यानंतर पहा नेक्स्ट क्वेश्चन, खाली काही वर्तन बदल दिले आहेत, त्यापैकी बोधात्मक वर्तन बदल कोणता आहे ते ओळखा. हा प्रश्न TET पेपर फर्स्ट मध्ये दोन हजार तेराला विचारण्यात आलेला आहे. या ठिकाणी ऑप्शन्स पाहूया आपण. पहा, ऑप्शन एक आहे शारदा सुंदर भरतकाम करते. ऑप्शन दोन आहे राजूचे त्याच्या कुत्र्यावर प्रेम आहे. ऑप्शन तीन आहे विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांचे उत्तरे सोडवितो. आणि ऑप्शन चार आहे सुनीताला शंख शिंपले जमवण्याचा छंद आहे. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन तीन, विनीत परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवितो. बोधात्मक वर्तन म्हणजे विचार, आकलन, समस्या निराकरण यांसारख्या मानसिक प्रक्रिया. परिच्छेद वाचून त्यावरील प्रश्नांची उत्तरे सोडवणे ही एक उच्चस्तरीय बौद्धिक क्रिया आहे. इतर पर्याय भरतकाम, प्रेम, छंद हे भावनिक किंवा क्रियात्मक क्षेत्राशी संबंधित आहेत. म्हणून आपला उत्तर तीन, ऑप्शन तीन हे बरोबर आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. विज्ञाननिष्ठ भूमिकेवर आधारलेल्या मानसशास्त्राचा पाया घालून वेदना, भावना आणि कल्पना यांच्या अभ्यासावर विशेष भर पुढीलपैकी कोणी दिला? ठीक आहे, हा प्रश्न TET दोन हजार तेराला सेकंड पेपरमध्ये विचारण्यात आलेला आहे पहा. आणि या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन एक, विल्हेम वुंट. विल्हेम वुंट यांनी अठराशे एकोणऐंशी मध्ये मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. त्यांनी मानसशास्त्राला विज्ञाननिष्ठ पाया दिला आणि आत्मनिरीक्षण पद्धतीद्वारे मानवी मनातील वेदना, भावना आणि कल्पना यांच्या अभ्यासावर भर दिला. ठीक आहे, आलं लक्षात? तर मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी TET परीक्षेतील मानसशास्त्राच्या दहा महत्त्वाचे प्रश्नांचे विश्लेषण केलेले आहे. या विश्लेषणातून तुमच्या एक गोष्ट नक्की लक्षात आली असेल की परीक्षेमध्ये वर्तन अभ्यासाच्या पद्धती जसे की प्रायोगिक पद्धत, निरीक्षण पद्धत, प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या व्याख्या जसे की गिलफोर्ड आणि वॅटसन आणि वर्तन प्रकार जसे की बोधात्मक वर्तन या घटकांवर सातत्याने प्रश्न विचारले जातात. जर तुम्ही या PYQ चा असाच संकल्पना आधारित अभ्यास केला ना तर तुम्हाला हा विषय अजिबात अवघड वाटणार नाही. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आणि आमची विश्लेषण करण्याची पद्धत कशी वाटली हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्यासारख्याच तयारी करणाऱ्या इतर मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका, म्हणजे असेच उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तुमच्या अभ्यासासाठी आणि परीक्षेसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you for watching.